Nos fuimos a lo loco, todo el mundo a guayar reggaetón.
तूने दिल को लगे है ऐसे आयला गिरायक का बरं येईना का ना अजून? तूने दिल को लगा ले है ऐसे कि न न न न न न दुनिया लगा ले मुझे यार दुनिया.
ए आद्या, अरे आजकाल एक पाहिलं किती ट्रेंडिंगला चाललंय.
बोल ना. कोण रे?
काय नाव आहे त्याचं?
तो कपच्यावाला का?
राजन. हा कपच्यावाला तो आहे का? असा असा असा.
हा ना रे, लय फेमस आहे, यूज जात त्याच्याकडून पाय.
हे पाय ना व्हिडिओ पाय, त्याचा व्हिडिओ पाय.
अरे बाप, सोळा मिलियन लाईक रे याला.
बापरे भाई, मला पण असंच व्हायरल व्हायचं याच्यावर.
ए, लायकी किती घ्यायची? हा, काय मला मला घ्यायची असे.
यायचंय भाऊ मला पण असं व्हायरल व्हायचंय.
अरे तो अपेक्षा माका जास्त पैसे तरी मी असे उद्योग केले, तोकडे काय रे?
हो, आत्ताच पेमेंट झालंय कंपनीचे बाय.
दाखव बाबा. तो श्याम आहे लय माझा चोर आहे बरं का, एक रुपया सुद्धा कमी नाही करणार.
तर श्याम्याकडे का?
हा, त्याचं दुकान आहे तिकडं, ते कपचे बिपचे तोच विकून राहिलाय.
चल ना, जाऊ ना, पाहू ना कसा देत नाही.
अरे नको जाऊ, एक रुपया नाही कमी करणार तो.
पाहू दे, चल.
हा चाल.
चल.
तूने दिल को ले अंग मेरे लग पे लगाई चूरिया, ओ दिल पे लगाई चूरिया
ए आले बाबा, बाय याची याची.
तुझको. ए ए, हात नका लाव, कुठे चाललाय?
ए ए ए, अहो, त्याला
मागे सरक सरक मागे. त्याला घ्यायचंय ते. अरे घ्यायचंय, मग हात लावून राहिले का? बापाची प्रॉपर्टी का? तुम्हाला माहिती का?
ए, तुला म्हंटल ना ते कसं आहे अरे पैसे देतोय ना भाऊ.
हा, अरे पैसे देतोय म्हणजे सोन्यापेक्षा महाग येते, तुला कळतं का काही?
बस ना, बस. काय किंमत आहे अशी याची?
काय किंमत आहे? पंधरा हजार आहे, तीस हजार आहे. ए, मागे सरक, हात नको लावू.
अरे पार लांब म्हणतो, पाहू दे.
हा, तुला माहिती का तो तो कोण आहे तो व्हायरल? तुला माहिती तो इन्स्टा व्हायरल आहे?
हा, Rajan Kali.
काय नाव आहे त्याचं माहिती का? Rajan Kali. तो मायकून घेऊन गेला तेव्हा तो व्हायरल झाला इन्स्टावर.
हा, ए कितीला आहे?
लायकी आहे का तुझी घ्यायची? लायकी आहे का?
ए लायकी का काढून राहिला? आत्ताच पैसे पेमेंट झाले कंपनीचे, दिसले का?
हा मग या बाई, पन्नास हजार.
हे तीस, हे वीस आणि हे पाच पाच हजाराची.
काही कमी जास्त नाही म्हणता.
नाही, तो राजेश काली माहिती ना?
हा हा
हा, तो जो व्हायरल झालाय ना, तो हे घेऊन गेलता पन्नास हजाराचा माझ्याकडनं आणि तो आज सगळ्या दुनियावर राज करून राहिला. त्याच्या त्या व्हिडिओ ऐकले ना, तूने घर जला.
अरे तेच पाहून आलोय मीठ.
अरे मग मी तुला ते सांगतो भाऊ, एक रुपया कमी होणार नाही. तुम्हाला घ्यायचं असन तर घ्या. कोणतं घ्यायचंय?
ते द्या ना पाच हजाराला.
पाच हजार का? बापाची पेंट आहे काय? तीस हजाराचं ते पाच हजाराला येईल. हे तीस हजाराचं आहे.
ते द्या ना वीस हजार.
नाही हो, एवढे काय कमी काय खाऊ आहे का? इडा माझ्याकडे लय कस्टमर आहे, चांगले चांगले येऊन गेले माझ्याकडे. तुला घ्यायचं असेल तर घे, नाही तर उठ इडून.
एकदा हे वाजवून दाखवा ना.
ये का? कोणत्या गाण्या वाजायचंय?
तेच तेच गाणं तेच.
ते तू ने.
तूने दिल को लगा ली है कैसे रस नहीं आए छोरिया, ए तुझको रस नहीं आए छोरिया, घर जला है
अरे बरोबर वाजवतोय भाई.
मस्त एकदम एकदम.
मेरा.
ए, भारी भारी भारी.
हा, पाय बरं मग मी तुला काय सांगतो.
हे घेऊन टाकायला भारी वाचले.
किती वाले हे?
हा, हे पाच पाच हजाराचे दोन्ही, हे तीस हजार, चाळीस, पन्नास हजार.
हो कमी करा ना काही.
हे कोण आणलंय सोबत?
मित्र आहे माझा.
अरे मग काला बुकू राहिला, तुला घ्यायचंय का?
मला पण घ्यायचं मग याने घेतलं तर
अरे काय त्याने घेतल्याने गपचित तो घेऊ राहिला, गप्प बस ना. तुला माहिती का दुसरीकडे जाय बरं.
मग ये द्या, चला ये द्या पाच हजार.
हे पाच हजाराचं हे मी देऊ राहिलो, दुसरीकडे जाय सात हजार शिवाय सोडती नाही. अरे एवढं कमी काय घ्या? हे घ्या ना पन्नास हजाराचं.
तेवढे पैसे नाही त्याच्याकडे.
हो घरी पण पैसे द्यावा लागेल, पगार काय याच्यातच नाही घालावं लागणार.
हा, अरे हे घ्या, याचं थोडंफार कमी करतो मी.
मग द्या ना ते पाच हजाराला.
पाच हजार पन्नास हजार पाच हजार काय खाऊ वाटताय काय?
मग एकच शून्य काढायचं.
नाही नाही, एवढं नाही कमी होणार. बरं ये ना, मी एकोणपन्नास हजारला देऊन टाकतो, हजार तुमच्यासाठी.
पाच पाच हजाराचं द्यायचे.
हा
पाचच हजाराचं बाद झालं.
आणि ते चांगलं नाही वाजणार पाच हजाराचे.
हे भारी वाजतंय ना, इतक्यात वाजवलं ना त्यांनी.
हा, ये भारी वाजतं, पण याच्यापेक्षा ये वाजून दाखवू का?
नाही, आवाजा बरं एकदा कसं.
ये ये एकदम ट्रेंडिंगला आहे. कोणत्या गाण्यावर?
तेच आपलं तेच गाणं.
तेच गाणं ते
दुसऱ्या गाण्यावर सांगतो ना मी,
हम्म, हम्म.
तुमच्या
दुसरं सांगा.
झलक
तुमच्या मनाने वाज.
हा हे बघ, झलक दिखला जा एक बार आजा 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 आजा, एक बार आजा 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 आजा, एक बार आजा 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 आजा, एक बार आजा आजा.
दिखला आजा हे गाणं. वा, वा. ए, पैसे पैसे घे पुढे.
कसं आहे?
एकदम मस्त. हे घे रे ते घे.
हा मग पाय, त्याच्यापेक्षा ये बी क्वालिटी आहे.
हे
थोडे पैसे जाईन भाऊ, तुझे पैसे सगळे वसूल होतील.
घे रे. घरी सांगावा पण मी एवढंच झालं म्हणजे थोडंच झालं.
हा ऐकून घे, प ये तुला एकोणपन्नास हजाराला देतो मी. तुझं एकदा तू इन्स्टा याच्या व्हिडिओ टाक, तुझे एकोणपन्नास काय सगळे पैसे वसूल होतील. काय करतो बोल?
द्या चला.
हा येस देऊ ना.
आहे का पैसे बरं?
तूने दिल को
ए तू काय करू राहिला इकडं?
हे काय घेतोय बाई?
ए मला पण एक येत
ए हात मागे हे इकडे.
एक तर घेऊ दे.
एक घेऊन देते का? फुकाट आहे का? पाच हजार रुपयाला ये एक घेऊन दे. काय काय खुळखुळा आहे काय?
पन्नास रुपये आहे ना मित्र.
पन्नास रुपये नाही, तुला वाजून भेटन पन्नास मध्ये. ऐक दे पन्नास. हा मग निघ चल. चालला मधी मधी. त्याच्या कोण किती रुपयाला घेतले विचारून घे एकदा. चल. तूने घर चला है मेरा, तू बिगड़ा कैसा ना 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 यार मैंने.
हे तीन हजार रुपये कमी पडू राहिले. दे रे तीन हजार रुपये दे.
मला कधी देशील मला? देतो पुढच्या महिन्यात.
अरे दे तू, एका एका दिवसात तो इंस्टाग्राम व्हायरल होऊन जाईल.
अरे उद्याच.
अरे मा बापाचे पैसे दे.
अरे बापाला तीन ते सहा व्याजासहित देईल तो, तू दे. जर जला है मेरा तू फाटेल टोटल नोटा नाही ना?
ए एटीएम ने काढले, दिसले का तुला?
हा फाटेल टोटल नोटा नको आणू.
अरे
इकडे पाय, फक्त कडक माल घेत राहतो आपण. किती?
अठ्ठेचाळीस हजार.
एकोणपन्नास हजार भाऊ, हजार हजार.
अरे एकोणपन्नासच आहे मग.
म्हटलं ना कमी नाही करीत ती.
अरे देतो ना.
अरे बाबा पैसे दिले ना.
अरे अरे आत ना कोणाला देतोय ना मी, थांब ना जरा.
अहो पुरे पैसे ते.
पुरे अरे फुटन रे बावळट, भेटत नाही ते परतले मागे.
अरे वाज
जर वाजून पाय भाऊ, इडच भाऊ, परत बदलून वस्तू भेटणार नाही.
ए वाजा नाही.
अहो काय आहे?
काय दिलं हे मग?
अरे अक्कल आहे का वाजवायची तुला? इकडे दे.
हम्म
म्हणून मी देत नाही अशा भिकार चोटांना, वाजवता येत नाही चालले घ्यायला. कोणतं गाणं?
गडुळाचं पाणी.
हे करू आता पाणी.
गडुळाच पाणी कशाला कवळील, वाघाच्या पिलाला तू का गडवळील. गड पैसे ठेव, पैसे ठेव.
अरे अरे ते मला ना देतो उडवायचं असे गाण्याने.
बापाचे पैसे का? यायचं भांगार चालेल. पैसे गोळा कर आधी,
जरा एवढी झाली.
ते आण ते उचलून तिकडे.
जाऊ दे आता उडल ते.
उडून गेले ते.
उठायला म्हणजे काय फुकट आहे का? दे इकडे चाल. माजल्यावानीच करायला लागले लगेच.
एकदा अजून एकदा गाणं.
आता कोणतं गाणं पाहिजे?
तेच झलक दिखला आजा.
झलक दिखला जा एक बार आजा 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 आजा, एक बार आजा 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 आजा.
हो या बाई घेतलं.
ओ ए ठेव रे ते फुटांना भिकारी. अरे भेटत नाही काही दुसरीकडे माल का. बस ना जरा. हे जर तुझं आता वाजून दाखवलं तर निघायच नाही कुठे.
मालक घेत होतो.
अहो पैसे घेऊन ये बाई.
चाल रे.
वय
म्हटलं नाही कसं आहे ना.
बापाची अंगठी बिंगटी एक पैसे घेऊन ये बाई इकडे.
हा.
चाल निघ. चला भाऊ, झाला आज, झालाय आज एक एकोणपन्नास हजार धंदा झालाय. चला आजची कमाई तर झाली. पाहू आता उद्या घेतो दुकानावरून. किती वाजले? सहा वाजत आले. चला.